आम्ही आज भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणूक लढत आहोत. प्रथम आम्हाला आमदार साहेब माननीय किसन कथोरे साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही ही निवडणूक लढत आहोत. आमच्या बरोबर माझे पती अण्णा कुलकर्णी यांची पण मला साथ आहे. पण हा तुम्हाला जो माहोल दिसतोय, भारतीय जनता पार्टीवर लोकांचा किती विश्वास आहे, मतदार लोकांचा किती विश्वास आहे, हा विश्वासच आम्हाला विजयी करणार आहे.
तुमच्यासोबत पॅनलला कोण उमेदवार आहे?
आमच्या बरोबर पॅनलला भारतीय जनता पार्टीचं पॅनल हे आमचं किरण यशवंत बावस्कर हे माझ्याबरोबर राहणार आहे.
अ, ही खूप अटीतटीचा सामना म्हणू शकतो हा. अ, किती विश्वास वाटतो जिंकण्याचा?
जिंकण्याचा आम्हाला विश्वासच वाटतो आहे. पूर्वी आम्ही जे काम केलेलं आहे आणि मी सतत पंचवीस वर्ष काम करत आहे, या प्रभागामध्ये पंचवीस वर्ष काम करत आहे. महिलांचं असू दे, ज्येष्ठ नागरिकांचा असू दे, युवा मोर्चाचा असू दे, तर सर्व क्षेत्रातल्या लोकांचं आम्ही काम करत आहोत. अडीअडचणीला आम्ही प्रत्यक्ष उभे आहोत. आम्ही विकासाच्या कामावर आम्ही विकासाच्या कामावर आम्ही ही लढाई लढत आहोत.